ऑपरेशन सिंदूर स्थगित होऊन आता दोन महिने होऊन गेलेत, मात्र त्यावरून देशांतर्गत राजकारण सुरूच आहे. एस जयशंकर हे सध्या चीनच्या दौऱ्यावर आहेत. शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनच्या निमित्तानं ते सध्या चीनमध्ये आहेत आणि चीनमधले संबंध भारताबरोबरचे हळूहळू सुधारत असतानाच काँग्रेसनं मात्र त्यावर टीका केली आणि याला निमित्त ठरलंय ते ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानला चीननं दिलेली साथ. अशा देशाशी मैत्री हवीच कशाला असा प्रश्न काँग्रेसनं उपस्थित केलाय. पाहूया नेमकं काय घडतंय.
परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्या चीन दौऱ्याचा दुसरा दिवस चांगलाच वादात अडकलाय. आज चीनमधील तिनजिन शहरात शांघाय कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशनच्या परराष्ट्र मंत्र्यांची परिषद सुरू झाली. या प्रसंगी चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांनी सगळ्या परराष्ट्र मंत्र्यांचं स्वागतही केलं. त्यात परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांचंही स्वागत करण्यात आलं. पण दौऱ्यावरून देशात राजकारण चांगलंच तापलंय. काँग्रेसनं जयशंकर यांच्या दौऱ्याविषयी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानला मदत करणाऱ्या चीनशी अशी जवळीक का, असा प्रश्न काँग्रेसनं विचारलाय.
तो जब सेना के उपाध्यक्ष ये कह रहे हैं कि चीन ने हमारे दुश्मन के साथ खड़े होने का काम किया, तो हमारे विदेश मंत्री ये क्या कर रहे हैं? ये तो लाल लाल लेजर आंखें दिखाने वाली रील बनाते हैं। ये लप्पो झप्पो क्यों कर रहे हैं चीन के साथ? शी जिनपिंग के साथ ऐसे हाथ मिला रहे हैं, उपराष्ट्रपति के साथ ऐसे हाथ मिला रहे हैं, मानो कोई बिछड़े दोस्त मिल गए हों।
खरं तर भारत चीन यांच्यातील संबंध सुधारण्यास गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये सुरुवात झाली. रशियातील कझान शहरात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष जिनपिंग यांची भेट झाली. या भेटीत दोन्ही देशांमधील संबंधांमधील तणाव कमी होण्यास सुरुवात झाली. गलवानमधील संघर्षानंतर सीमेवरचा तणाव कमी होण्यास जवळपास साडेतीन वर्षांचा काळ लागला होता. आता संबंधांच्या पुढच्या टप्प्यात राजनैतिक संबंध स्थिर होऊ लागले आहेत. भारत आणि चीन यांच्यात संबंध सुधारणे दोन्ही देशांसाठी महत्त्वाचं आहे. हे दोन्ही देश जगातील सर्वाधिक लोकसंख्या असणारे देश आहेत. दोन्ही देशांची अर्थव्यवस्था आकारमानाच्या दृष्टीनं पहिल्या पाच अर्थव्यवस्थांमध्ये सामील आहेत. सामरिकदृष्ट्याही दोन्ही देशांची लष्करी सज्जता जगातील पहिल्या पाच देशांमध्ये आहे. आशियातील सत्ताकारणाचा तराजू स्थिर ठेवण्यासाठी दोन्ही देश आमनेसामने न राहता शेजारी शेजारी असणं जगासाठी उपयुक्त आहे.
डोनाल्ड ट्रम्प यांनी दोन्ही देशांवर जी सँक्शन्स किंवा टॅरिफ्स लादली आहेत, या टॅरिफमुळे दोन्ही अर्थव्यवस्थांना त्याचा फटका बसतोय. चीन ही आशियातली सगळ्यात मोठी आणि जगातली सर्वात दुसरी मोठी अर्थव्यवस्था आहे, तर भारत ही आशियातली दुसरी किंवा तिसरी आणि जगातली सगळ्यात मोठी आता चौथी अर्थव्यवस्था आहे. त्याच्यामुळे चीन आणि भारताचे संबंध चांगलं होणं हे फक्त भारत आणि चीन यांच्या दृष्टीने महत्वाचं नाहीये, तर हे जगाच्या दृष्टीने महत्वाचं आहे.
अमेरिकेच्या अध्यक्षपदी डोनाल्ड ट्रम्प आल्यावर भूराजकीय संबंधांचा पार विचका झालाय. भारत आणि चीनवर अमेरिकेनं तुर्तास कोणताही टेरिफ लावलेला नाहीये. पण ब्रिक्स देशांवर कर लावण्याच्या वल्गना गेल्या काही दिवसात वाढल्या आहेत. शिवाय रशियासोबत भारत आणि चीन दोघांचेही संबंध मैत्रीचे आहेत, तेही अमेरिकेला फारसे पसंत नाहीयेत. शिवाय चार वर्ष अमेरिकेत अध्यक्ष बदलण्याची शक्यता नाहीये. त्यामुळे वर्तमान आणि नजीकच्या भविष्याचा विचार करता परस्पर संबंध चांगले ठेवण्यावाचून चीन आणि भारत या दोघांनाही गत्यंतर नाही. पण हे करत असताना पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय पातळीवरती एकटं पाडणंही महत्त्वाचं असेल. Bureau report, N D T V Marathi.